सिंह राशीं शनी गोचर असल्यामुळे हे दिवस अत्यंत फायद्याचे आहेत. शनी गोचर दोन हजार पंचवीसनुसार सिंह राशीसाठी हे वर्ष मिश्रित राहील. काही क्षेत्रात यश मिळेल तर काही ठिकाणी अडचणी येऊ शकतात. प्रेमजीवनात चढ उतार दिसू शकतात, तर नोकरी आणि व्यवसायात सकारात्मक बदल दिसतील. दोन हजार पंचवीसची सुरुवात आपल्यासाठी चांगली झाली आहे. वैवाहिक जीवनात तणाव असून सुद्धा प्रेमाचे अंकुर फुटल्याचे नाते प्रेम व रोमांसाने भरलेले राहील. वर्षाच्या मध्यास तणाव असल्याचे दिसले तरी नंतर परिस्थिती सामान्य होईल. शनीचे गोचर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीस. सिंह लग्न असलेल्या जातकांसाठी दुनियावाले तेरे होकर तेरा ही दिल तोडेंगे. आता शनी सातव्या म्हणजे विवाहस्थानात सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. या कालावधीत तुम्हाला जाणवेल परिणाम. घरापासून दूर राहावे लागेल. पती पत्नीमध्ये मतभेद, वैवाहिक मतभेद, पार्टनरने व्यवसायात दगाफटका दिला असेल, तोंडावरचं हसू हरवण्याचा कालावधी असेल, सतत आजारपणे, संपत्तीचा नाश, पाप कर्मात सहभाग. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीस या कालावधीत शनी आठव्या म्हणजेच मृत्यूस्थानात असेल. या कालावधीत होणारे परिणाम कुष्ठरोग किंवा फिस्टुला, मूळव्याधाच्या तक्रारी जाणवतील. हाती घेतलेल्या कामात अडथळे येतील. संपत्तीचा नाश होईल. पती पत्नीचा विरह, वैवाहिक आयुष्य उद्ध्वस्त, संततीचा विरह, संततीकडून कष्ट, तुमचे स्वतःचे असे म्हणवणारे सगळे सोडून गेले असतील किंवा तुम्हाला एकटे पाडले असेल. अतिशय वाईट संगतीचे परिणाम भोगावे लागत असतील. स्पर्धा परीक्षेसाठी पंधरा मार्च नंतरचा काळ अनुकूल असेल. नियमित व्यायाम आणि आहारावर लक्ष द्या. शिक्षण व स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी हा महिना मेहनतीचा असून त्याचे फळ उत्तम मिळेल. स्पर्धा परीक्षेसाठी पंधरा मार्च नंतरचा काळ अनुकूल आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्यास यश मिळेल. महत्त्वाच्या तारखा: चौदा मार्च महत्त्वाचे प्रोजेक्ट्स पूर्ण करण्यासाठी योग्य दिवस आहे. एकोणतीस मार्च शिष्यवृत्ती किंवा शैक्षणिक संधी प्राप्त होऊ शकतात. सल्ला आहे त्यासाठी तुम्हाला आळशीपणा टाळा, वेळेचे नियोजन करा. कुटुंब व सामाजिक जीवन. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. घरात एखाद्या नवीन सदस्याचे आगमन होण्याची शक्यता आहे. मित्रांकडून मदत मिळेल.
पंचवीस मार्चला कौटुंबिक सहलीचे आयोजन शक्य आहे. कुटुंबियाशी घडणाऱ्या घटना, घरात एखादे धार्मिक कार्य होईल. मोठ्या सदस्यांच्या सल्ल्याने महत्त्वाचे निर्णय घ्याल. मार्च महिन्यात लघु आणि दीर्घ प्रवासाचे योग आहेत. व्यावसायिक कारणांसाठी केलेला प्रवास फायदेशीर ठरतील. कुटुंबासोबतच्या सहलीचे मार्ग मानसिक आनंद मिळेल. प्रवासाच्या महत्त्वाच्या तारखा: नऊ मार्च व्यावसायिक प्रवासाचे योग, पंचवीस मार्च कुटुंबासोबत मनोरंजक सहल. उपाय व सल्ला: गुरुवारी अन्नदान करा. आत्मविश्वास ठेवा, पण अहंकार टाळा. वेळेचे उत्तम नियोजन करा. सिंह राशीसाठी मार्च दोन हजार पंचवीस सुखद संधी भरलेला आहे. करिअरमध्ये यश आणि आर्थिक लाभ, प्रेमसंबंधातील समाधान आणि कुटुंबात आनंद यामुळे हा महिना संस्मरणीय ठरेल. संयम, सकारात्मकता आणि योग्य निर्णय यांनी तुम्ही यशाचे नवीन शिखर गाठाल. सिंह राशीच्या जातकांनो, या महिन्यात संधी तुमची वाट पाहत आहे, त्याचा पूर्ण लाभ घ्या. सिंह राशीच्या मित्रमैत्रिणींनो, या संधीचा पूर्ण लाभ घ्या. ही संधी तुमची वाट पाहत आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.